जाहिरातींवर एका दिवसात चाळीस ते पन्नास कोटींचा खर्च, राऊतांचा गंभीर आरोप. संजय राऊत यांनी दिलेल्या पत्रकार परिषदेत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासाठी एका दिवसात चाळीस ते पन्नास कोटी रुपयांचा जाहिरातींवर खर्च झाल्याचा आरोप होता. राऊतांच्या मते या जाहिरातींमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकीय वापर करण्यात आलेला आहे. त्यांनी या खर्चाच्या स्रोतावर अधिक प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि तो काळा पैसा असण्याची शक्यता वर्तवली. राऊतांनी या जाहिरातींचा उद्देश आणि हेतू स्पष्ट नसल्याचं म्हटलेलं आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकारणात एक नवीन वाद निर्माण झाला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करणं हे प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे. पण अजूनही भारतीय जनता पक्षाचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांसमोर त्यांना फुलं वाहतायत, त्यांना अभिवादन करतायत, अशी जाहिरातबाजी काल नक्कीच केली. बरं, जाहिरात कोणी दिली त्या संस्थेचं, त्या व्यक्तीचं नाव नाही, पण साधारण आम्ही काल महाराष्ट्र आणि देशभरातला अंदाज घेतला या जाहिरातींचा, म्हणजे वृत्तपत्रात पहिल्या पानावर जाहिरात, टी व्ही वाहिन्यांवर जाहिरात, राज्यभरामध्ये होर्डिंगच्या माध्यमातून जाहिरात, डिजिटल, हा सगळा खर्च साधारण चाळीस ते पन्नास कोटी रुपये आहे. आम्ही काल साधारण अंदाज काढला त्याचा, चाळीस ते पन्नास कोटी रुपये एका दिवसात जाहिरातीसाठी खर्च झाले. देवाभाऊ म्हणजे राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवर फुलं उधळण्यासाठी, प्रतिमा सुधारण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं, देवाचं, देशाचं, विश्वाचं दैवतच आहे. पण मी भारतीय जनता पक्षाच्या ओरिजिनल, डुप्लिकेट नाहीत, म्हणजे बाडगे नाहीत, त्यांना एकच सांगेन, मुळात ही कालची जी जाहिरात दिलेली आहे ती बाडग्याने दिलेली आहे का? तो मूळचा भाजपचा माणूस, तर माझ्याकडे सगळी माहिती आहे. त्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावावा. मुख्यालयात, नागपूरच्या संघ मुख्यालयामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि त्या परिसरामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा लावणं गरजेचं आहे.
तरच भारतीय जनता पक्ष किंवा संघ स्वयंसेवकांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं जे प्रेम आहे, जी आस्था आहे, ती खरी आहे, हे महाराष्ट्राला, देशाला कळेल. काल कोट्यावधींचा खर्च केला फक्त जाहिरातीसाठी. त्या जाहिरातीतून काय सूचित करायचं आहे याचे वेगळे वेगळे अर्थ काढले जात आहेत. हा अदृश्य दाता कोण आहे भारतीय जनता पक्षाचा? दानशूर हा कार्यकर्ता कोण आहे अदृश्य, अज्ञात, ज्याने चाळीस ते पन्नास कोटीच्या दरम्यान खर्च करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांची जाहिरात केली. हे महाराष्ट्राला कळायला हवं. हे पन्नास कोटी रुपयाचा जो खर्च झाला काल एका दिवसाच्या जाहिरातीवर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.